ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
म्हणूनच वाल्मिक कराड शरण आला, मंत्री भरतशेठ गोगावले यांचे मोठे वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. बीड जिल्ह्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर बीड जिल्ह्यातील इतर प्रकरणे देखील समोर येत आहे. यामध्ये वाल्मिक कराड हे निशाण्यावर असल्यामुळे काही दिवस ते फरार होते, मात्र अखेर त्यांनी पुणे CID समोर शरण आल्याचे दिसून आले. यानंतर ते का शरण आले या संदर्भात मंत्री भरतशेठ गोगावले यांनी मोठे वक्तव्य केलेले आहे. पहा नेमकं काय म्हणले मंत्री भरतशेठ गोगावले.
मस्साजोगच्या सरपंचाच्या हत्येचं प्रकरण सध्या गाजते. वाल्मिक कराड 22 दिवसानंतर शरणागती आलेली आहे, पोलिसांना शरण गेलेलं आहे. तर पोलिसांचं अपयश म्हणायचं का हे 22 दिवस?
नाही, अपयश म्हणायचं असं नाही म्हणावं लागणार, कारण त्यांनी जे काही प्रयत्न करत होते त्याला घाबरून त्यांनी शरणागती पत्करली असं आम्हाला वाटतंय. कारण पोलिसांचं काम चोखपणे करत होते, बजावत होते आणि त्याला माहिती होतं की आज ना उद्या मी सापडणार आहे. त्याच्या अगोदर स्वतःहून सरेंडर होणं हे उचित त्याला वाटलं असेल म्हणून त्यांनी सरेंडर झाला.
आता या सगळ्या प्रकरणावरून धनंजय मुंडेंच्या मंत्रिपद काढून घेतलं जावं अशा पद्धतीची मागणी विरोधकांकडून होते. संभाजीराजे असतील किंवा मनोज जरांगे पाटील यांनी
त्यांनी मागणी केलेली आहे, त्याची पूर्ण तपासणी झाल्यानंतरच मुख्यमंत्री हे ठरवतील आणि त्याच्यावरती अवलंबून राहील.
वाल्मिक कराड याच्या शरण येण्यासह राष्ट्रवादीचे मंत्री धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाबद्दल देखील रोजगार हमी योजना मंत्री भरतशेठ गोगावले यांनी मोठं विधान केलेलं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडले शेअर करा. धन्यवाद.